जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh jadhav. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे न्यू सप्तशृंगी वर्कशॉप इथे दहीन धुळ्याला. तर मित्रांनो, तिकडे आपले निकम दादा आणि ते वर्कशॉपचे ऑनर त्यांच्याकडे चाललेलो आहे मित्रांनो आज. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा आणि ब्लॉग आवडल्यावर तेवढा लाईक, शेअर, सबस्क्राईब 100% करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, इथे आलेलो आहे मी, गाडी कामाला लागलेली आहे, बघू शकता तिकडे. इकडे पण एक नवी भारत बेंच आहे साईडला लागलेली. तिकडे मिनी डीजेची गाडी कामाला लागलेली आहे. आपण पहिले मित्रांनो भारत बेंच पाहून घेऊ. 10-14 गाडी आहे मित्रांनो भारत बेंच, बघू शकतात मित्रांनो. हा पार्ट 1 होता, पार्ट 2 लवकरच येणार आहे, तर ब्लॉग बघत राहा पुढे. मित्रांनो 11-17 भारत बेंच मित्रांनो, ही पण गाडीचं काम चालू आहे, बघू शकतात. इकडे आपली भारत बेंच, इकडे मटेरियल ठेवलेलं आहे मित्रांनो, बघू शकतात. इकडे जवळजवळ मित्रांनो बऱ्याच गाड्या कामाला लागलेल्या आहेत. या आयसर गाडी मित्रांनो, आपले निकम दादा आणि ते वर्कशॉपचे ऑनर आहे मित्रांनो.
नमस्कार.
तर काम बघू शकतात मित्रांनो गाडीचं फिनिशिंग कामाची. अजून मित्रांनो तिकडे पण एक गाडी आहे, दाखवू मित्रांनो आपण. पूर्ण स्टील डिझाईन मित्रांनो बनवून पडलेली आहे इकडे साईडला.
मित्रांनो, आपली गाडीचं वायरिंगचं काम पण चालू आहे. वायरिंगचं काम पण आपणच करतोय. इकडे आपले सोनू भाऊ डीपी बॉक्स भरतात. इकडे आपले रोहित भाऊ. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो पूर्ण.
ते दोघं सारखे.
ऐकलं पाहिजे. अरे येडे पार लागलं कडे.
मित्रांनो, हा डीपी बॉक्स आहे 4 पोलचा. इकडे वरता एक 12 डीपी आहे. L&T कंपनीचं मटेरियल आहे मित्रांनो सर्व. वायरिंग पण झालेली आहे मित्रांनो बोर्डांची. बाकीची वायरिंग बाकी आहे, ते हायड्रॉलिक पंप लावल्यानंतर बाकीची वायरिंग होईल. मित्रांनो, 57 kV याचं आहे. आता आपण MCB बसून दिलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो खालून जनरेटरच्या आउटच्या वायर येतील मित्रांनो, इथून खालून वरती जातील, वरच्या डीपी बॉक्स जातील, वरच्या डीपी बॉक्स इथून कनेक्ट होईल. बाकीच्या अजून बऱ्याच वायरिंग बाकी आहेत. इकडे पण त्या गाडीचं पण काम आहे तिकडे, इकडे पण या गाडीचं पण काम आहे लगेच साईडला.
म्हणजे किती 3 अँपिअरचं टाकलं का?
तसं जसं लोड राहिला तसं.
नाही नाही, पूर्ण गाडीचं टाकलं तुम्ही का ते फक्त सारखं टाकलं?
पूर्ण साऊंड केबल आहे त्याची.
आपण मग पूर्ण एकच ना, एक वेगळं वेगळं आहे का? एक हा का?
वेगळे वेगळे वेगळे. तसं 3 फेजची डिवाइड
किती किती बसले ते?
मित्रांनो, स्पीकर पण साईडला हायड्रॉलिक पंपनी स्लाईड होणार आहे, इथे बघू शकतात. इथे सेंटरला पण एक जी कैची आहे ती पण वरती जाणार आहे. पहिले हायड्रॉलिक वरती जातील मित्रांनो, त्याच्यानंतर ते हायड्रॉलिक वरती जाणार आहे. इकडे आपले हायड्रॉलिक पंपची मोटरचा सेटअप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं.
ब्लॉग बघत राहा मित्रांनो पूर्ण. पाऊस जोरात चालू आहे.